आपण शॉर्टपर्यंत पाहावा. राज्यातील शाळेसाठी आयुक्त शिक्षण विभागाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित, पहा सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत ह्या न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. विषय: राज्यातील सर्व शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्याबाबत व सखी सावित्री समिती गठीत करण्याबाबत अंमल अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून राज्यातील शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्याबाबत संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक पाच मे दोन हजार सतराच्या परिपत्रकान्वये निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक दहा मार्च दोन हजार बावीसच्या शासन परिपत्रकान्वये विविध स्तरावर सखी सावित्री समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये संदर्भातील व क्रमांक एक व दोन येथील शासन परिपत्रकानुसार करण्यात आलेल्या कारवाईबाबतची सद्यस्थिती शासनास तात्काळ सादर करण्यात यावी. तसेच ज्या शाळांमध्ये सदर परिपत्रकानुसार कारवाई करण्यात आलेली नसेल त्या शाळांमध्ये पुढील आठ दिवसात कार्यवाही करण्याचे निर्देश आपल्या स्तरावरून संबंधितांना देण्यात यावेत. विहित मुदतीनंतर संदर्भातील शासन परिपत्रकाची अंमलबजावणी करण्यात कसूर करणाऱ्या संबंधितांवर यथायोग्य कारवाई करण्यात यावी ही विनंती. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागाचे महत्त्वपूर्ण वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणेचं. राज्यातील सर्व शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्याबाबत सखी सावित्री समिती गठीत करण्याबाबत निर्गमित केलेल्या शासन परिपत्रकाच्या अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण सूचना ह्या दिलेल्या आहेत. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे पूर्ण परिपत्रक आपण डाउनलोड करू शकतो.